नमस्कार, मी Rahul Kulkarni. महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी, संपूर्ण जगभरातल्या मराठी भाषिक प्रेक्षकांसाठी आणि भारतभरातले जे सहृदयी व्यक्ती आहेत त्यांच्यासाठीची ही बातमी. आजपासून पुढचे चार दिवस आम्ही आमची जी जातीवंत महाराष्ट्र आणि इतर सगळ्या कार्यक्रम स्थगित करत आहोत. एन डी टी व्हीवरती आणि माझ्या पर्सनल यूट्यूब चॅनलवरती पण तुम्हाला केवळ आणि केवळ पावसाच्या बातम्या दिसतील, कारण खरोखर भयंकर परिस्थिती आहे. आणि त्यामुळं आधी सर्वात पहिल्यांदा आपण सांगूया की आजच्या अपडेट्स काय आहेत की ज्यामुळे चिंता वाढावी अशी परिस्थिती आहे. अलर्ट आहे मराठवाड्यासाठी पुन्हा एकदा, आणि फक्त मराठवाड्यातच नाही आहे तर पश्चिम महाराष्ट्राचा पूर्ण सोलापूर जिल्ह्याचा जो माढा सोलापूर लगतचा भाग, तिकडे विदर्भातला काही वर्धा आणि यवतमाळचा भाग आणि उत्तर महाराष्ट्रातला जळगावसह बराचसा मोठा पट्टा हा महापुराच्या वेढ्यात आहे. आणि त्यामुळं आत्ता आम्ही पुण्याकडनं जिकडे पाऊस अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आहे तिथे जातोय. आणि पुन्हा एकदा आवाहन करतो की हे फक्त राज्य सरकारची जबाबदारी आहे असं मानून चालू नका. मराठवाडा मित्रमंडळ नावाचा ग्रुप आहे पुण्यामध्ये, फार चांगली लोकं त्याच्याशी जोडली गेलेली आहेत. आज त्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती सकाळपासून आवाहन केलेलं आहे तिथल्या लोकांनी की मराठवाड्याच्या लोकांच्या, मराठवाडाच कशाला, महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त लोकांच्या मदतीसाठी भरभरून तुम्ही पुढं या. त्यासाठी तुम्हाला जे करणं शक्य आहे ते करा, कारण अत्यंत हृदयद्रावक असं चित्र आहे. कोणाच्या सतरा गायी मेल्या आहेत, कोणाची असंख्य जनावरं मेलेली आहेत एका गावातली, माणसं मृत्युमुखी पडली आहेत, घरं खचलेली आहेत, लोकांना रेस्क्यू करावं लागलं आहे आणि पहिल्यांदा दुष्काळी पट्ट्यामध्ये महापुराचं चित्र आहे. अशा वेळेला हा अलर्ट फार महत्त्वाचा अलर्ट आहे. मराठवाड्यासाठी पुढचे तीन दिवस अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. मराठवाड्यातल्या सगळ्याच आठही जिल्ह्यामध्ये अजून जोरदार पाऊस बरसेल असं पुणे वेधशाळेनं, अर्थात त्यांच्याकडचं सॅटेलाईट मॅपिंग आणि एकूण जे फॉर्मेशन तयार होत आहे त्याच्यावरून अंदाज वर्तवलेला आहे. सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबर या तीन दिवसामध्ये मराठवाड्यामध्ये पुन्हा अतिवृष्टी होईल असा इशारा देण्यात आला आहे. तीन दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना रेड अलर्ट्स आहे. इनफॅक्ट एकोणतीस जिल्ह्यासाठी येलो अलर्ट आहे आणि त्यातल्या ह्या मराठवाड्याच्या आठ जिल्ह्यासाठी रेड अलर्ट आहे. मराठवाड्यात यावर्षी आत्तापर्यंत सातशे शेहेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. खरं म्हणजे वार्षिक सरासरी एवढाच हा पाऊस आहे, परंतु त्याची जी डेन्सिटी आहे की एका विशिष्ट काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडण्याची, त्या डेन्सिटीमुळं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. माझा स्वतःचा ऊस पूर्ण आडवा पडला आहे, पूर्ण एक टिपूरसुद्धा उभं नाही आहे त्या ऊसाचं. अर्थात ऊसाला फार ह्या अतिवृष्टीचं नुकसान होत नाही, पण मला चिंता आहे जे सोयाबीनचे उत्पादक शेतकरी आहेत त्यांची, मला चिंता आहे की जे तूर, उडीद, मूग अशी करतात त्या शेतकऱ्यांची. मराठवाड्यात सरासरीपेक्षा यावर्षी चोवीस टक्के अधिक पाऊस पडला आहे. मराठवाड्यासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये राज्यातल्या सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला मुसळधार पाऊस होणार आहे. आणि म्हणून ज्यांना खरोखर काम करायचं आहे बाहेर जाऊन त्यांनीच काम करावं आणि ही निव्वळ काहीतरी सांगायची म्हणून अशा पद्धतीची केलेली I am डीकडनं म्हणजे भारतीय वेधशाळेकडनं दिलेली माहिती नाही. टेक it seriously, गांभीर्यानं घ्या. आज धाराशिव जिल्ह्यातल्या सगळ्या शाळांना सुट्टी आहेत. माझं असं मत आहे की चार पाच दिवस पाहता प्रशासनानं ह्या सगळ्या शाळांना सुट्ट्या द्यायला हव्यात. पण दोन महत्त्वाचे मुद्दे, या आठही जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यांनी त्या जिल्ह्यामध्ये तळ ठोकून बसायला हवा एक. दुसरं, केंद्र सरकारकडनं तातडीनं या शेतकऱ्यांसाठी मदत घोषित व्हायला हवी. दोन, पंचनामे वगैरे अशा सगळ्या गोष्टीमध्ये अडकून पडण्यात काही अर्थ नाही. सरसकट आता मदतीच्या दृष्टीनं काय विचार करता येईल हे प्रयत्न करायला हवेत. मी स्वतः सीना नदीचा जो काठ आहे त्या काठेनं किंवा भीमा नदीच्या ज्या छोट्या मोठ्या उपनद्या आहेत, गोदावरीच्या ज्या उपनद्या आहेत त्या सगळीकडे प्रवास करणार आहे. तुम्हाला आव्हान आहे, तुमच्या गावामधले जे जे काही संदर्भ असतील, तुम्हाला जे दिसतील, व्हिडिओज तुम्हाला दिसतील, त्याची माहिती प्लीज तुम्ही मला माझ्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती शेअर करा. मी फेसबुकवरती आहे, मी तुम्हाला ट्विटरवरती दिसेन आणि मी माझा ईमेल I D पण तुम्हाला सांगतो, Kulkarni R one nine double seven at Gmail dot com. पुन्हा एकदा सांगतो, Kulkarni R one nine double seven at Gmail dot com. याच्यावरती तुम्ही मला तुमच्या गावातली सगळी माहिती अपडेट करून कळवा. तुम्हाला एक छोटासा मेसेज मला कळवायचा आहे आणि मी प्रयत्न करेन, मी किंवा माझी टीम तिथे असेल, म्हणजे आमची टीम एन डी टी व्हीची सगळी टीम तिथं असेल, आमची सगळी वर्कफोर्स आज ह्या सगळ्या कव्हरेजसाठी आहे. कारण आम्ही दोन दिवसापासून ते कव्हरच करत होतो. मी स्वतः मराठवाड्यामध्ये होतो, मराठवाड्यात जातीवंत महाराष्ट्र करत असताना ते दिसत होतं, पण गेल्या दोन दिवसामध्ये त्याचा प्रकोप खूप वाढला आहे. बघा, पैठणमध्ये दोन तासामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस पडला आहे. म्हणजे मी जी वार्षिक सरासरी सा सांगितली तेवढीच सरासरी आहे मराठवाड्याची. हे किती इंटरेस्टिंग आहे. पण दोन तासामध्ये दोनशे मिलीमीटर पाऊस, माझ्या स्वतःच्या गावामध्ये दीडशे मिलीमीटर पाऊस, तिकडे निलंग्यामधल्या गावामध्ये एकशे चाळीस मिलीमीटर पाऊस. आपल्याकडे अतिवृष्टीचं डेफिनेशन आहे चोवीस तासामध्ये साठ मिलीमीटर पाऊस. अशी कितीतरी मंडळं आहेत, कितीतरी मंडळं आहेत की ज्याच्यामध्ये आता भूमपरांड्यामध्ये पाच तासामध्ये एकशे सोळा मिलीमीटर पाऊस पडला आहे. पाचोरा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, चार तासामध्ये एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. सव्वीस सप्टेंबरपर्यंत पावसाचा हा कहर राहणार राहणार असल्यामुळं माझ्याकडे या आत्ताच्या पावसासाठी तीनच शब्द आहेत आणि ते आहेत थैमान. आणि ते फार विचित्र थैमान सध्या सुरू आहे. मराठवाड्यात सोमवारी पहाटे अनेक ठिकाणी पावसानं थैमान घातलं आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या परंडा भूम तालुक्यात तीस गावासह वाड्या वस्त्यावरचा संपर्क तुटला आहे. दोन्ही तालुक्यामध्ये दीडशे जणांना सैन्य दलाच्या हेलिकॉप्टरनं सुरक्षित स्थळी हलवलं आहे. वृद्ध महिलेला यात दुर्दैवाने जीव गमवावा लागलेला आहे. आणि जी दृश्य दिसत आहेत त्याप्रमाणे भूमपरांडा तालुक्यातल्या सीना, खैरी, नळी, उल्फा अशा सगळ्या नद्यांना पूर नाही महापूर आलेला आहे. अनेक ठिकाणची ओढे, नदी, नाले भरून गेलेत. अनेक ठिकाणच्या विहिरी पूर्णपणे भरून गेलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यातल्या सहा तासात, बीड जिल्ह्यात सहा तासात एकोणतीस मंडळामध्ये अतिवृष्टी झाली आहे. गेवराई तालुक्यातल्या तलवाडा मंडळात सर्वाधिक एकशे पंधरा मिलीमीटर पाऊस पडला आहे. बीड तालुक्यातल्या लिंबा गणेश मंडळामध्ये एकशे सात मिलीमीटर पाऊस पडला आहे. पाटोदा शहरातून वाहणाऱ्या मांजरा नदीला पूर आलेला आहे. म्हणजे आत्ता प्रथमदर्शनी असं दिसतं आहे मला की अनेक गावामध्ये, आता एक सोयगावचं उदाहरण बघा, सोयगाव तालुक्यातल्या गुऱ्हे नदीला आलेला पूर अजंठा घाटासह पाचोरा, भडगाव, एरंडोल तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळं प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. चार तालुक्यात मिळून एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला आहे. अनेक गावाच्या घरामध्ये पाणी शिरलं. आता धस पिंपळगावचं उदाहरण बघा, धस पिंपळगावमध्ये बार्शी तालुक्यातल्या तिथले पोलीस कर्मचारी पावसामध्ये उतरले जनावरांना वाचवण्यासाठी, कारण कोणाला त्या प्रत्येक गावातले जे वयोवृद्ध नागरिक आहेत ज्यांचं सत्तर ऐंशी वर्ष वय आहे ते सांगतायत की गेल्या शंभर वर्षात त्यांच्या आधीच्या पिढीने सांगितल्याप्रमाणे त्यांना आठवत असेल तसं किंवा त्यांचं जे काही आत्ताचं वय आहे त्याप्रमाणे आत्ता ह्या संदर्भामध्ये इतका पाऊस झाल्याचं त्यांना आठवत नाही. आणि म्हणून ह्या संदर्भात आता असं म्हटलं जात आहे की राज्यातल्या काही भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची तातडीची गरज आहे. त्याला दुष्काळ म्हणता येणार नाही, ओला प्रकोप म्हणा हवं तर अतिवृष्टी म्हणा. आणि आता आम्ही त्या दिशेनं चाललेलो आहोत. आम्हाला जेवढं दिसतंय, जशा पद्धतीनं दिसतंय तशा पद्धतीनं आम्ही हे कव्हर करत जाऊ. तुम्हाला तीच पुन्हा विनंती आहे. इथे बघा, रविवारी रात्री असं संकट कधी पाहिलं नव्हतं. कोण म्हणतंय हे? तर पाझर तलावाचा सांडवा रविवारी रात्री एका गावात शिरल्यानंतर त्या गावातल्या नागरिकांनी असं म्हटलेलं आहे, भूमपरांडा तालुक्यातल्या, आणि एन डी आर एफच्या टीमनं हेलिकॉप्टरनं बाहेर काढल्यानंतर आमचा जीव वाचला आहे. वनिता जगताप आहेत, ज्या शिरूर कासार जिल्हा बीडच्या आहेत. दूध बाळाला दूध पाजायला वाटीसुद्धा आमच्याकडे शिल्लक राहिलेली नाही आहे. बाळाला दूध पाजायला वाटीसुद्धा शिल्लक राहिलेली नाही आहे. आम्ही झोपलेलो होतो, पहाटे अचानक सिंदफणा नदीला पूर आला, घरात पाणी येऊ लागलं, आम्हाला काही सुधारलं नाही. लहान बाळाला घेऊन आम्ही घरातील सर्व लोकांनी बाहेर धाव घेतली, सोबत काहीच घेतलं नाही. घराच्या भिंती पडल्या आहेत, दरवाजे वाहून गेलेत, कपडे सगळा संसार वाहून गेलाय. माझ्या बाळाला दूध पाजण्यासाठी सुद्धा वाटी शिल्लक राहिलेली नाही आहे. आणि म्हणून मी म्हटलं की आजपासून चार दिवस हा जो मराठवाड्यात पावसाचा कहर आहे ज्याच्या बचाव करायसाठी लष्कराची मदत घेण्यात आलेली आहे, ज्याच्यात चौघा जणांचा मृत्यू झाला आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी बार्शी, माढा, माळशिरस, पंढरपूर, अक्कलकोट या ठिकाणी मुसळधार पावसाची नोंद झाली आहे. अहिल्यानगरमधला मला असं दिसतंय की जो पर्जन्य छायेचा भाग आहे तो संपल्या संपल्या पावसाचा प्रकोप सुरू झालेला आहे. कारण हा शंभर स्क्वेअर किलोमीटरचा जो पर्जन्य छायेचा भाग सह्याद्रीच्या डोंगररांगात पुढं येतो. आता पुण्यातली पण मी आकडेवारी बघितली तर मुळामध्ये सह्याद्रीच्या डोंगर रांगात प्रचंड पाऊस पडला आहे. म्हणजे पुणे शहरातनं किती ठिकाणी मी हे बघत होतो की किती ठिकाणी विसर्ग सुरू झालेला आहे. त्या निस विसर्गाची जर आकडेवारी आपण बघितली तर पुणे परिसरामध्ये आज सकाळीच जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं त्याचे अपडेट्स आलेले आहेत. ते अपडेट जर बघितले जवळपास प्रत्येक धरणातनं पुण्यातनं विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळं खाली जे ज्या ठिकाणी आता मी चाललो आहे, इंदापूरचं जे उजनीचं धरण आहे, शंभर टी एम सीचं जे धरण आहे, त्या धरणामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि ते अल्टी शेवटी ते पाणी जातं कुठं तर ते खालीच जातं आणि त्यामुळं खडकवासलासह अनेक धरणातनं जो विसर्ग सुरू आहे त्याची जर आकडेवारी आपण बघितली तर असं लक्षात येतं की वरी भीमाच्या खोऱ्यामध्ये जो पाऊस पडतोय सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये, त्यामुळं खाली त्या पावसाचे परिणाम दिसत आहेत आणि दुसरीकडं इकडे सिंदफणा वगैरे ह्या सगळ्या नद्यांना पूर आलेला आहे. अशा स्थितीमध्ये एकोणतीस जिल्ह्यासाठी जो अलर्ट जारी केला आहे हवामान विभागानं, इतकी माहिती येऊन पडली, लोकांनी सांगितली आहे. हे बघा, पिंपळगाव जोगे चारशे क्युसेक्स, डिंभेतनं पाच हजार पाचशे पन्नास क्युसेक्स, जेवढी महत्त्वाची चासकमानमधनं पाचशे क्युसेक्स, भामा आसखेडमधनं सहाशे वीस क्युसेक्स आणि हा वाढणार आहे. टेमघरमधनं तीनशे क्यू, खडकवासल्यातनं तीन हजार तीनशे शहात्तर, नीरा देवधरमधनं सातशे पन्नास, भाटघरमधनं सध्या नाही आहे, वीरमधनं तीन हजार दोनशे, नाझरेतनं दोनशे शहाण्णव आणि सगळ्यात जास्त विसर्ग आज सुरू असेल तो एक्कावन्न हजार सहाशे क्युसेक्स हा उजनी धरणातनं सुरू आहे. म्हणून प्रेक्षकांना विनंती की कृपा करून तुम्ही तुमच्याकडचे जेवढे डिटेल्स असतील ते आम्हाला पाठवा. आत्ताच सगळ्यात मोठी बातमी आमच्याकडे ब्रेकिंग म्हणून आलेली आहे. राज्य सरकारनं आत्ता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत जाहीर केलेली आहे. दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयाची मदत राज्य सरकारनं घोषित केलेली आहे. ही मदत अपुरी आहे, पण आमचा प्रयत्न असेल की तुमचं जे तुम्ही भोगत आहात, मी स्वतः भोगतो आहे, कारण जेवढा खर्च मी आज उसाला केला होता, कारण या वेळेला नवीन प्रयोग केला, बेणं आणून लावलो कोल्हापुरातनं आणि मग ते बेणं आणून विशिष्ट पद्धतीनं शंभर एक टनाचा ॲव्हरेज निघेल असा एक प्रयोग करायचा होता, कारण मी सतत शेतात वेगवेगळे प्रयोग करत असतो. तर तो प्रयोग आता या क्षेत्राला आहे की पूर्णपणे पीक आडवं पडलेलं आहे माझं स्वतःचं, तेही तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतो. तुमच्याकडची माहिती कळवा. त्यासोबतच महाराष्ट्रातल्या जगभरातल्या प्रेक्षकांना विनंती आहे, कृपा करून तुम्हाला जेवढं जमेल तेवढी मदत तुम्ही कोणत्या पातळीवरती देऊ शकता, तर प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यासाठी मदतीचे कक्ष आहेत, त्या मदतीच्या कक्षाकडे करा. हवं तर तुम्ही माझ्या ईमेल I डीला मी आत्ता जे सांगितले त्याच्यावरती तुमचे मेसेजेस पाठवा. थांबूया आपण इथे.